नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये कागदाच्या नाव बनवणे आणि त्या पाण्यात सोडणे हा आमचा सगळ्यात आवडता उद्योग आहे आणि त्यासाठी आता अर्पित आणि मी कागदाच्या नाव बनवत आहोत. आज एकदम छोट्या नावपासून मोठी नाव बनवायची असं यांनी ठरवलं आहे. आमच्या भिवापूरच्या नक्षी भिवापूर रोडवर एक छोटी नदी आहे आणि तिला आला आहे पूर. तर आता आम्ही दोघंही जण नाव बनवून तिथे नाव सोडायला जाणार आहोत. अर्पितची मम्मी आणि अर्पित आणि मी. आता आम्ही नक्षी रोडकडे चाललो आहे, जिथे पूर आला आहे नदीला आणि तिथे हा नाव सोडणार आहे.
हाय, ये देखिए हमारी बोट, आप देखिए छोटे से छोटे बनाई है।
नदीला आला आहे पूर आणि पुलाच्या वरून सुद्धा पाणी वाहत आहे. आपण बघू शकता नदीच्या त्या साईडला एक ॲटो आणि काही लोक बघत आहेत पाणी कमी होण्याची वाट. तर नदीचा हा पूर बघायला बरेच लोक नदीवर आले आहेत आणि आम्ही आलो आहे पाण्यामध्ये नाव सोडायला. तर अर्पित आता आपलं काम करत आहे, पाण्यामध्ये नाव सोडत आहे आणि ती नाव किती दूरपर्यंत जाते ते बघत आहे. आम्ही जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही म्हणून आम्ही रोडच्या बाजूला जिथे पाणी कमी आहे तिथे उभे आहोत आणि इथे बरेच लोकसुद्धा आले आहेत. तर पूर बघायला दरवर्षी अशा असा पाऊस आला आणि पूर आला नदीला की बरेच लोक पूर बघायला येतात आणि आम्हीसुद्धा आज आलेलो आहे. तर याची नाव बऱ्याच दूरपर्यंत गेली आणि याची एक नाव बुडाली की दुसरी सोडणे पाण्यामध्ये असं सुरू आहे आणि खूप जास्त पाणी पुलावरून वाहत आहे. तर अशा प्रकारे आज आम्ही इथे नाव सोडायला आलो आहे पाण्यामध्ये आणि बघू शकता पाण्याचा प्रवाह किती जोरात सुरू आहे आणि बारीक बारीक पाऊससुद्धा येत आहे. त्याच्यामुळे हा कोट रेनकोट घालून आलेला आहे आणि आम्ही आलो आहे छत्री घेऊन. तर आता याचं पाण्यामध्ये खेळणं सुरू आहे. तर आम्ही बाहेरच इकडे पाण्याच्या बाजूला राहून पूर बघत आहोत आणि असा पूर दरवर्षी भिवापूरच्या नदीला येत असतो. काय मग कोणी कोणी लहानपणी अशा कागदाच्या नाव बनवून बोट बनवून पाण्यामध्ये सोडल्या आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. अजूनही तुमचे छोटे मुलं किंवा तुम्ही पाण्यामध्ये असे नाव बनवून सोडता का ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कधीतरी लहान होऊन जगायला सुद्धा मजा येते. लहानपण खूप चांगलं असते आणि अशीच मजा अर्पितची सुरू आहे. आता इथे काही लहान मुलंसुद्धा आली आहेत आपल्या आईवडिलांसोबत आणि त्यांनासुद्धा अर्पितनी आपल्या जवळच्या बोट दिल्या आहेत, नाव दिल्या आहेत आणि सर्व मिळून खेळत आहेत.
तुमच्या गावाला कोणती नदी आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नदीला पूर आल्यावर तुम्ही बघायला जाता का आणि पावसाळा तुम्हाला आवडतो का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhiwapuri mirchi vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.